Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे झणझणीत चमचमीत अंड्याचे कालवण किंवा अंड्याचा रस्सा असं एकदम मस्त असं बनवलेलं आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असे आपण अंड्याची ही भाजी बनवलेली आहे. मस्त तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. कमी साहित्यात एकदम भन्नाट चवीची अशी अंडा करी झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे सुकं खोबरं मी अर्ध्या वाटीतला अर्धा भाग मी तेलावर भाजून घेतलेला आहे. इथे 2 मीडियम आकाराचे कांदे मी ते पण भाजून घेतलेले आहेत बघा. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या ते पण भाजून घेतलेले आहेत. आलं पण थोडंसं त्याच्याबरोबर भाजून घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची घेतली ते पण भाजून घेतलेले आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण थोडासा त्याच तव्यामध्ये गरम करून घेतलेला आहे. हे सगळं आता बिना पाणी घालता वाटण करून घेणार आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बिना पाणी घालता छान असं वाटण करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे, त्यामुळे पाण्याची गरज लागत नाही. छान असं एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी थोडंसं 1 ते 1.5 छोटी पळी तेल घालून घेते. तेल आता हलकंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी 2 तेजपत्ता टाकते आणि छान असं मीडियम फ्लेमवर आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. हलकं गरम आहे तोवरच आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे, नाहीतर ते हातावर उडू शकतं. त्यामुळे तेल थोडंसं हलकं गरम आहे तोवरच मी याच्यामध्ये वाटण घातलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असं आपल्याला हे वाटण परतून घेतलेलं आहे. सगळे मसाले आपण याच्यामधले भाजून घेतलेले आहेत, तरी पण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असा मसाला परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान असं चव लागते. इथे मसाला सगळा छान असा परतलेला आहे बघा, मीडियम फ्लेमवर परतून घेतलेला आहे. यामध्ये मी मसाले घालते, सुके मसाले. त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेले आहे, 2 चमचे लाल तिखट घालून घेते. इथे बघा 1 चमचा धनेपूड घालून घेते, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. हे मिक्स करून आणि हे सगळा मसाला आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. यामध्ये लागल्यास मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि मीठ घातल्यानंतर पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये. आणि इथे बघा मीठ घातल्यानंतर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि ज्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतलेला आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा मसाला आपला परतला जातो बघा. यामध्ये ज्या भांड्यात पाणी आपण वाटण केलं होतं त्या भांड्यात मी पाणी घालून थोडंसं मसाल्यामध्ये घातलेलं आहे आणि मसाला आपल्याला मिक्स करून छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
बघा इथे पाणी घातल्यानंतर मिक्स केलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असा परतून घेणार आहे. बघा इथे बघा मसाल्यांना तेल सुटलेलं आहे छान असं. आता हा मसाला नंतर एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. गरमच पाणी घालायचं म्हणजे चव छान लागते भाजीला. इथे अंदाजे मी 2 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते मी पाणी यामध्ये घालून घेते. तुम्हाला रस्सा कसा घट्ट पातळ बनवायचा आहे तसं तुम्ही पाणी घालून घ्या. मी जास्त पातळ पण करणार नाही, जास्त दाटसर पण करणार नाही, हलकीसे दाटसर ही भाजी मी बनवणार आहे. बघा जास्त घट्ट बनवणार नाही, जास्त पातळ पण नाही. 2 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. गॅस थोडासा आपल्याला लो करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला अंड्यांना असं चीर पाडून घ्यायचे आहे. बघा कट लावून घेतलेला आहे म्हणजे अंडी जेव्हा यामध्ये घालतो त्यामध्ये छान असा मसाला उतरतो आणि चव छान लागते. मी अंडी घालून घेते. 7 ते 8 अंडी मी इथे उकडून घेतलेली आहेत बघा. आणि अंडी सगळी मी रस्स्यामध्ये घालून घेतलेली आहे. झाकण लावून आपल्याला गॅसची फ्लेम लो करून छान असं 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. इथे 7 मिनटं झालेले आहेत. छान अशी आपली भाजी उकळलेली आहे आणि बघा 7 मिनटानंतर आपली भाजीला बघा तरी पण छान आलेली आहे आणि भाजी पण आपली छान अशी झालेली आहे. तुम्ही बघू शकताय भाजी पण दाटसर छान अशी झालेली आहे, छान उकळलेली आहे. बघा तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि कमी साहित्यात मस्त अशी भाजी होते. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. बघा तरी छान आलेली आहे. सगळ्यात शेवटी बघा यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. बघा भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला आणि मी मिक्स करून घेते बघा यामध्ये कोथिंबीर घालून. तुम्ही पण या पद्धतीने नक्की अंड्याची भाजी नक्की या पद्धतीने करून बघा. अंड्याचं कालवण, अंड्याचा रस्सा किंवा अंडा करी मस्त मी मिक्स करून घेतलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल ही अंड्याचं कालवण आपलं किती मस्त असं झालेलं आहे. बघा झणझणीत चमचमीत अशी अंड्याची ही रस्सा भाजी होते, अंडा करी होते. बघा मस्त अशी झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने भाजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.